Aarogyaniti रानभाजी स्पर्धेत मी भाग घेते. त्याच्यात मी कवळी ही रानभाजी निवडलेली आहे. त्याची आता आपण माहिती घेऊया आणि त्याची कृती बघूया. आता मी साहित्य सांगते. आणि ही भाजी पावसाळ्यातच मिळते, आरोग्यवर्धक आहे, पुष्टिवर्धक आहे. तर त्याची आता आपण त्याचं आता साहित्य बघूया. कवळीची एक जुडी घेतलेली आहे, धुवून आणि निवडून आणि धुवून घेतलेली आहे. नंतर काजू घेतले आहेत, मुठभर काजू, 2 मिरच्या, फोडणी करता जिरं, तूप, नंतर चवीला साखर, मीठ हे आपल्या चवीप्रमाणे घालायचे आणि 3 वाट्या ताक. नंतर डाळीचं पीठ घेतलंय, ते भाजी चांगली मिसळून यावी म्हणून. तर पहिल्यांदा आपण भाजी टाकणार आहोत. कढई तापत ठेवून त्याच्यात भाजी टाकणार आहोत. भाजी शिजत आल्यानंतर काजू, मनुका हे टाकायचे. ते शिजत आल्यानंतर त्याच्यात 3 वाट्या ताक टाकायचे आणि नंतर ते जरा उकळलं की डाळीचं पीठ टाकायचे. नंतर मिरच्या वाटून टाकायचे. नंतर चवीला मीठ, साखर हे टाकायचं. नंतर ढवळत राहायचं आहे ती सारखी, म्हणजे ताक फुटणार नाही. आणि डाळीचं पीठ टाकून परत ढवळायचं सारखं, त्याला उकळी आली की खाली उतरवायचं, गॅसवरनं खाली उतरवायचं आणि तूप जिऱ्याची वरतून फोडणी घालायची की ही भाजी आपली तयार. आणि आता मी मोबाईल माझा बंद करते, कारण गॅसजवळ आता मी जाते भाजी करायला, तर तिथे मोबाईल नियमाप्रमाणे अलाउड नाही आहे, अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी आता माझा व्हिडिओ बंद करते.